आज या ठिकाणी क्रांतिकारी संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त बंजारा समाजाच्या वतीनं भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. बंजारा समाज हा संत सेवालाल महाराज यांच्या शिकवणीवर चालणारा समाज आहे आणि समाजसेवा ही संत सेवालाल महाराजांची शिकवण आहे. त्याप्रमाणे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्यामुळं जे जीव एक प्राण वाचू शकतं अशा रक्तदानापासून आम्ही या जयंतीची सुरुवात केलेली आहे. उद्या या ठिकाणी सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक उदगीर शहरामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून निघून नाईक चौकापर्यंत या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी भव्य सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी मी उदगीर परिसरातील सर्व बंजारा बांधवांना आणि आमच्या विचाराच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपणही या जयंतीमध्ये, या मिरवणुकीमध्ये प्रचंड अशा मोठ्या संख्येने सहभागी होऊन संत सेवालाल महाराजांच्या नामाचा गजर या उदगीर शहरामध्ये करावा अशी एक विनंती करतो.